नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे नालंदा नगरमध्ये निकृष्ट बांधकामांमुळे नाल्यांना पाझर, नागरिक संतप्त. संपूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट व गुणवत्ता तपासणी करा. नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील नालंदा नगर परिसरात सुरू असलेल्या रस्ता व नाली बांधकामांच्या निकृष्ट दर्जामुळे जागोजागी नाल्यांना पाझर फुटले असून परिसरात पाणी साचून दुर्गंधी पसरू लागली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत एकूण एकशे ऐंशी मीटर लांबी व चार सहा मीटर रुंदीच्या रस्ता व नाली बांधकामासाठी तब्बल सत्तेचाळीस लाख सत्तावीस हजार सातशे रुपयांचा निधी मंजूर झाला असला तरी कामाची गुणवत्ता अत्यंत संशयास्पद असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. निकृष्ट साहित्याचा वापर. नागरिकांच्या तक्रारीनुसार नालीच्या बांधकामात कमी दर्जाचे सिमेंट, अपुरा स्टील वापर, वाळूचे चुकीचे प्रमाण आढळून येत आहे. त्यामुळे नालींच्या भिंतींत तडे गेले आहेत व पाझर सुरू झाले आहेत. रस्त्याचे काँक्रिटीकरण देखील पूर्ण न करता ठिकठिकाणी खड्डे व डबकी तयार झालेली दिसून येत आहेत. नऊ मीटरचा रोड कुठे गायब झाला? स्थानिक नागरिक राजेश पाटील यांनी सांगितले, अंदाजपत्रकात नऊ मीटर रुंदीचा रस्ता आहे, पण प्रत्यक्षात पाच मीटरवरच काम झाले आहे. हे मोजमाप कोणी पास केले? उरलेला निधी कुठे गेला? गुणवत्ता तपासणी व स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी. नागरिकांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक यांना निवेदन देऊन प्रकल्पातील सिमेंट, वाळू, लोखंडी सळई यांची प्रयोगशाळेतून चाचणी करून घेण्याची मागणी केली आहे. यासोबतच कामाच्या स्ट्रक्चरचे स्वतंत्र ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट करून दोषी कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी होत आहे. आचारसंहिता लागण्याआधी घाईगडबडीत काम. आगामी निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घाईघाईने हे काम सुरू केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. फक्त अंदाजपत्रकाचा पैसा खर्च करण्यासाठीच हे काम सुरू केले का, असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. पंधरा दिवसांत कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरणार. स्थानिक रहिवासी समितीच्या अध्यक्षा सुनीता तायडे यांनी स्पष्ट इशारा दिला, जर पुढील पंधरा दिवसांत कामाची गुणवत्ता तपासून दोषींवर कारवाई केली नाही, तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडू. आमच्या वस्तीत निकृष्ट काम सहन केले जाणार नाही. प्रशासनाचे मौन संशयास्पद. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर संशय निर्माण झाला आहे. मुख्याधिकारी व प्रशासकांनी तातडीने जागेवर पाहणी करून अहवाल प्रसिद्ध करावा, अन्यथा नागरिकांचा संताप उफाळेल, असा इशारा देण्यात आला आहे.